श्री स्वामी समर्थ. स्वामींवर अफाट प्रेम करणाऱ्या त्यांच्या भक्तांना, त्यांच्या लेकरांना दुःखातून बाहेर काढण्यासाठी आणि आनंदाकडे घेऊन जाण्यासाठी स्वामी या संदेशांचा उपयोग करत असतात. म्हणून स्वामी उत्तम आनंद देणाऱ्या आध्यात्मिक आनंदाकडे आपल्या भक्तांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या मनात ज्या शंका आहेत, जे प्रश्न आहेत त्यांचं उत्तर ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे या संदेशाला मनापासून ऐकण्याचा प्रयत्न करा आणि आपले प्रश्न स्वामींना विचारा. स्वामी तुमच्या प्रश्नांचे उत्तरे देऊन तुमचं मन समाधान नक्की करतील. चला तर मग विचारा स्वामींना प्रश्न आणि बघा स्वामी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देतात का नाही. सर्वप्रथम स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की बाळांनो, अरे जीवनाची गती थोडी कमी केली तर जीवनाचा आस्वाद अधिक चांगल्या रीतीने घेता येईल. अखेरीस सगळं नाहीसं होणार आहे, संपणार आहे, म्हणून त्याबद्दल दुःखी होण्याचं कारण नाही. जे तुमच्याकडं नाही ते नसू द्या, जे आहे त्यात आनंद बघा. माणसाचं आयुष्य अज्ञानानं भरलेलं असतं आणि दुःख यांनी भरलेलं आहे असं समजणं म्हणजे अज्ञान आहे. सुरवंटाच्या दृष्टीने जो जगाचा अंत असतो त्यात ज्ञानी मनुष्याला फुलपाखरू दिसतं. तेव्हा आयुष्याचा प्रत्येक क्षण पूर्णपणे जगून घ्यावा, त्यातला खरा आनंद शोधावा. आपण सुखी असतो तेव्हा आपल्याला वाटतं असतं की हे सुखाचे क्षण संपूच नयेत. दुःखाचे क्षण असतील तर ते पटकनीच नाहीसे व्हावेत. पण सगळे क्षण जात असतात एकाच गतीनं. हे ज्याच्या लक्षात आलं तो खरा सुखी. हे ज्ञानाचे बोल नक्की लक्षात ठेवा आणि आता विचारा तुमच्या मनातले प्रश्न. देतो तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आणि तुमचं मन शांत करून जातो. विचारा तुमच्या मनातले प्रश्न. तर हा पहिला पर्याय कोणी कोणी निवडला आहे सांगा बरं. ज्यांनी ज्यांनी हा पहिला पर्याय निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देत आहे. अरे बाळा, दुसऱ्यांचं वाईट करून आपलं कधी चांगलं होत नसतं, तसंच आपलं वाईट केलेल्याचं कधीच चांगलं होत नसतं. हा सगळा कर्माचा खेळ आहे. अरे बाळा, केलेल्या कर्माचे फळं दाखवल्याशिवाय देव स्वर्गही दाखवत नाही, हे लक्षात ठेवा. लोकांनी चांगल्या नजरेनं पाहावं म्हणून तुम्ही जर खोटं आयुष्य जगत असाल तर हे चुकीचं आहे, कारण खोटं हे जास्त दिवसासाठी नसतं. कधी नाहीतर कधी ते उघडच पडत असतं आणि तेव्हा त्या प्रश्नांची उत्तरं तुला द्यावी लागतील. जगाला नाही दिलीस तरीही देवाला तर तुझ्या कर्माच्या उत्तरं तुला द्यावी लागतील. त्यामुळे आजच तू तू आपले कर्म व्यवस्थित कर. बाळा, आयुष्य ही खूप अवघड शाळा आहे. आपण सध्या कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते आणि आता पुढची परीक्षा कोणती याचीही कल्पना नसते आणि जीवनाच्या परीक्षेची कॉपीही करता येत नाही बरं का, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगवेगळी असते. तू दुसऱ्यांची बराबरी करून स्वतःचं आयुष्य बिघडवून घेत आहेस, स्वतःचं समाधान बिघडवून घेत आहेस. दुसऱ्यांची बराबरी नको करू. जे तुझ्याकडे आहे ते खूप आहे. जे नाही त्याला आपलंसं करण्यासाठी तू जे आपले आहेत त्यांना दूर करत आहेस. या गोष्टी तुझ्या लक्षात येतात, पण तू त्यासारखं वागू शकत नाहीस. त्यामुळे या गोष्टी या संदेशामार्फत मला तुला कठोरपणे सांगाव्या लागतात. बाळा, या गोष्टींना मन लावून ऐक आणि या गोष्टींना आपल्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न कर. मन स्वच्छ कर. बघ तुझ्या आयुष्यामध्ये सगळं छान आणि स्वच्छच होतं की नाही. मला माहीत आहे तू एवढा काही वाईट नाहीस, पण जे आहे त्या वाईट गोष्टींना स्वतःमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न कर. तुझं आयुष्य नक्की सुखी होईल. भिवू नकोस. तुझ्या जीवनाच्या प्रत्येक परीक्षेमध्ये मी तुझी साथ देईल, पण सत्याच्या मार्गावर चाललास तर. मग आपल्या स्वामी आईचा आशीर्वाद तुला पाहिजे का नाही पाहिजे हे तुला ठरवायचं आहे. ते ठरव आणि या संदेशांना आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न कर. चल तर मग तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला नक्की मिळालं असेल असं मी विश्वास धरतो आणि आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला जातो. आता हा दुसरा पर्याय कोणी कोणी निवडला आहे त्यांच्या प्रश्नाचं मी उत्तर देत आहे. बघा तुमचं मन शांत होतं का तर. बाळांनो, आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं आणि आयुष्यात आपण कोणत्या कोणत्या गोष्टींचा सामना केला आहे हे दुसऱ्यांना माहीत नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं आणि कसं समजतं या गोष्टींकडे लक्ष देणं बंद कर. जे गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये तू सहन केल्यास त्या गोष्टींपेक्षा जास्त तुला कोण काय म्हणत आहे याकडे तू तुझं लक्ष जास्त देत आहेस आणि स्वतःचं समाधान बिघडवून घेत आहेस. अरे, जीवनात आलेल्या एवढ्या मोठ्या मोठ्या प्रश्नांचं उत्तर तू हिमतीनं दिलंस आणि आता हिंमत हारून कसं चालेल? अरे, दुसरे तुझ्याबद्दल काय बोलत आहेत या गोष्टीचा विचार करायचा नसतो.
आणि या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर परिणामही होऊ द्यायचा नसतो. तुझं मन मोकळं आहे, तुझ्या मनात दुसऱ्यांबद्दल काही वाईट विचार नाहीत हे मी जाणतो ना. तुला दुसऱ्यांना पटवून देण्याची गरज नाही. त्यामुळे आता जास्त विचार करणं सोडून दे आणि आपल्या आयुष्याकडे लक्ष दे. आता सुखाचे दिवस येत आहेत, त्यांना भोग. जे नाही त्याचा विचार करत बसू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता हा तिसरा पर्याय कोणी कोणी निवडला त्यांना माझा संदेश आहे बघा. बाळांनो, आपली संगत ही आपलं भविष्य घडवत असते. त्यामुळे कशी संगत धरायची हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला तुमचं भविष्य कसं घडवायचं आहे त्यावरून तुमची संगत ठरत असते. तुम्हाला जर तुमच्या आयुष्याला वाईट वळणावर घेऊन जायचं असेल तर वाईट संगत धरा आणि जर चांगल्या वळणावर घेऊन जायचं असेल तर चांगली संगत धरा. अरे, तांदूळ जर कुंकवामध्ये मिक्स केले तर ते देवाच्या चरणी जातात आणि डाळीमध्ये मिक्स केले तर त्यांची खिचडी तयार होते. आपण कोण आहोत यापेक्षा आपण कोणाच्या संगतीत आहोत हे ठरवणं महत्त्वाचे आहे. तेव्हाच तुमच्या आयुष्याला योग्य दिशा मिळेल. त्यामुळे माझ्यावरची भक्ती तर तू सिद्ध केली आहेस, पण तुझं वळण तुझी संगत बिघडवत आहे. त्यामुळे अगोदर आपली संगत सोड. ज्या मार्गाला जायचं आहे त्यानुसार संगत धर, म्हणजे तू योग्य ठिकाणी पोहोचशील. अभिमानी व्यक्तीसोबत राहशील तर अभिमान करायला शिकशील आणि त्याग करणाऱ्या व्यक्तीसोबत राहशील तर त्याग करायला शिकशील. आणि त्याग ही माणसाला अविस्मरणीय गोष्टी प्राप्त करून देत असते, पण त्यासाठी धैर्य धरावं लागतं आणि हे संगतीतून सिद्ध होऊ शकतं. त्यामुळे आयुष्यात प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते. मी या गोष्टीपासून स्वतःचं रक्षण करेल हा विश्वास चांगला आहे, पण सोबत राहून संगत गुण हा लागतच असतो. त्यामुळे आधीच त्या गोष्टीपासून लांब राहिलं तर आपण आपलं आयुष्य हे सुखी व समाधानी बनवू शकतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेव. मी सांगितलेल्या गोष्टी ह्या तुमच्या भल्यासाठीच असतात, त्यामुळे यांना लक्ष देऊन ऐकत जा आणि स्वतःच्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करत जा. चला तर मग तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर जर तुम्हाला मिळाले असतील तर मी आजचा संदेश इथंच संपवतो. चला बाळांनो, उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.